घटस्थापना दिनी सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळ ट्रॅक्टरवरून देवीच्या मूर्त्या आणत असताना पथरोटमधील वीज खांबावरून घरासह दुकानांना वीज पुरवठा होत असलेल्या वायर खाली आल्याने अडचणींसह भक्तांच्या जीवावर बेतणाऱ्या ठरणार. PATHROT बसस्थानक ते गुजरी लाईन येणाऱ्या मुख्य पोहोच मार्गासह मिरवणूक मार्गावरील असलेल्या गोरलेपुरा, माळीपुरा ते डॉक्टर आंबेडकर पुतळा व झेंडा चौक मार्गावरील रस्ता उंच झाल्याने वीज खांबांची उंची कमी झाली. त्यामुळे या मार्गावरील घरगुती वीज पुरवठा करणाऱ्या केबल वायर मिरवणुकीस अडचणीचे असून जीवघेणे ठरणार. हे केबल धोकादायक सुद्धा झाले आहे. गावात डॉक्टर आंबेडकर जयंती, शाहीर अण्णाभाऊ साठे जयंती, आर्य समाजाची शोभायात्रा, गणेशोत्सवासह दुर्गा विसर्जनाच्या मिरवणुकी ट्रॅक्टरवर निघतात. प्रत्येक मिरवणूक गुजरी, मेडिकल लाईन, गोरलेपुरा या नियोजित मार्गावरून जातात. मिरवणुकीत केबल खाली झुकलेल्या ठिकाणी वाहनाला अडथळा ठरत आहे. 24 सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास अचानक वीज तार गरम लाल होऊन तुटून खाली पडले, पण ताराचा झुला गार्डिंग असल्याने अपघात टळला. अन्यथा दुर्गा उत्सव मंडळाजवळ काम करत असलेल्या मजुराला इजा होऊन दुर्घटना घडली असती. त्यामुळे ही तारा बदलविण्यात यावी. या ठिकाणी बंच केबल लावण्यास जीवितहानी टळू शकते. मार्गावरील बऱ्याच ठिकाणी तारा खाली आल्याने गणपती विसर्जन मिरवणुकीतील मूर्तीची उंची 8 ते 10 फूटच्या दरम्यान असल्याने बऱ्याच वेळा या मिरवणुकीवेळी या मार्गावरील असलेले वीज रोहित्र बंद करावी लागते. बंच केबल या मार्गावर टाकून मिरवणुकीतील अडथळा दूर व्हावा व जीवितहानी होणार नाही याची महावितरण कंपनीने तात्काळ दखल घेतल्यास प्राणहानी टळू शकेल, अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.